लासलगाव शहर विकास समितीच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात फटाक्यांची आतषबाजी करून Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री छगनराव भुजबळ यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. चोवीस ऑक्टोबरला गावाच्या मूलभूत समस्येबाबत त्यांना पुस्तिका दिली होती. त्या पुस्तिकेची विशेष दखल घेऊन छगन भुजबळ यांनी तात्काळ समस्येचं निराकरण केलं. त्यात प्रामुख्यानं पंधरा पंधरा दिवस आड येणारे अशुद्ध पाणी हे शुद्ध होऊन दिवसाआड येऊ लागले. आदिवासी हाऊसिंग सोसायटी, पिंजार गल्ली, निमगाव रोड, बाजारतळ, संजय नगर, सर्व्हे क्रमांक त्र्याण्णव या ठिकाणचे नादुरुस्त शौचालय दुरुस्त होऊन नागरिकांसाठी खुले झाले. घंटागाड्या कित्येक महिन्यांपासून नादुरुस्त होत्या, त्या दुरुस्त होऊन गावामध्ये फिरू लागल्यानं कचऱ्याचाही प्रश्न मार्गी लागला. पाणी पुरवठा करणाऱ्या टाक्या स्वच्छ धुवून घेतल्यानं शुद्ध आणि पाणी पुरवठा होण्यास मदत झाली. कित्येक दिवसांपासून शहरात धुरीकरण म्हणजेच फॉगिंग मशीनची फवारणी झालेली नव्हती, तेही बंद होतं. तेही सुरू झाल्यामुळे डासांची होणारी उत्पत्ती थांबण्यास मदत झाली. कित्येक दिवसांच्या मूलभूत समस्या सुटल्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. लासलगाव शहर हे छगनराव भुजबळ यांनी दत्तक घेतलं असल्याकारणाने शासनाचे सुमारे तीनशे कोटींचे विकास लासलगाव शहरात सुरू असल्यानं विकास पुरुष विकास पुरुष छगनराव भुजबळ यांचा विकास समितीच्या वतीनं सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर, शहर विकास समितीचे प्रकाश पाटील, विकास कोल्हे, धर्मेश जाधव, मुन्नाभाई पठाण, राजाभाऊ जाधव, उत्तमराव वाघ, मंदार खानापूरकर, महेश बकरे, बबन तात्या होळकर, महेश मोरे, राहुल खैरनार, अफजल शेख, समीर पठाण, गणेश इंगळे, मगन काळे, वसंत पकारे, प्रतीक वाघचौरे, मनोज होळकर, राजू कुंदे, फकीरा गांगुर्डे, सागर धुमाळ, दीपक जोशी, सुरेश कुमावत, सचिव वाघ, निशांत केंगे यासह अनेक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.